असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की त्यांच्या राज्यात स्त्री ही देवाऱ्यातील देवता होती. असं करत असतानाच स्वराज्याचा विस्तार भारतभर झाला. आता हे जे स्वराज्य आहे अठराशे अठरामध्ये ऱ्हासाला गेलं. आपल्याच बांधवांनी फितुरी वगैरे केली आणि अठराशे अठरामध्ये या मराठी साम्राज्याचा अस्त झाला. त्याच्या आधीच इंग्रज या देशामध्ये आलेले होते. व्यापारासाठी आलेले इंग्रज, मुठभर इंग्रज व्यापारासाठी आले आणि त्यांनी आपल्या संपूर्ण देशावरती सत्ता काबीज केली. आता हे करत असतानाच आपल्या जनतेला समजत होतं की मुठभर आलेले इंग्रज आपल्याला पिळवटून घेत आहेत, आपल्याला त्रास देत आहेत. आणि मग काही लोकांच्या हे लक्षात आलं, राजांनी, तुम्हाला माहिती असेल अठराशे सत्तावन्नचं बंड का झालं, सगळ्यांना समजत होतं हे जे इंग्रज आहेत ते आपल्याला त्रास देत आहेत, ही भूमी आपली, ही मातृभूमी आपली, मग बाहेरून आलेल्या इंग्रजांनी आपल्यावर राज्य का करायचं? आणि मग संस्थानिक एकत्र झाले, प्रजा एकत्र झाली आणि अठराशे सत्तावन्नचं बंड एक होणार होतं. पण त्याच्या आधीच तुम्हाला माहिती असेल मंगल पांडे या अठराशे सत्तावन्नच्या उठावाची ठिणगी पडली ती कुठे, तर मंगल पांडेने ही ठिणगी पाडली. आणि ती ठिणगी का पाडली, तर चौतीसाव्या रेजिमेंटमध्ये तो काम करत होता आणि तिथे त्यांना ज्या बंदुका वापरायला दिल्या जायच्या त्यांना गायीची आणि डुकरांची फडतुसं काडतुसं लावलेली होती. आणि त्याच्यामध्ये जे हिंदूंना गाय पवित्र आणि मुसलमानांना डुक्कर निषिद्ध हे समजल्यानंतर मंगल पांडेने विरोध केला, परंतु त्या विरोधाला न जुमानता तिथे त्याला कोर्ट मार्शल करण्यात आलं. परंतु त्यानं आपल्या सहकाऱ्यांना एकत्र केलं आणि पुढे मग त्यांना लढा जाहीर केला, परंतु त्याला फाशीची शिक्षा देण्यात आली. हा मंगल पांडे हा आपला पहिला वीर हुतात्मा ठरला. आणि मग त्याच्यानंतर अठराशे सत्तावन्नचं बंड झालं. तुम्हाला माहिती असेल याच्यामध्ये झाशीच्या राणीनं खूप महत्त्वाचं काम केलं. अगदी वय वर्ष बावीस तेवीस आपल्या लहान मुलाला पाठीशी बांधून ही राणी लढाईच्या मैदानात उतरली. इंग्रज सुद्धा तिची तारीफ करत होते की या मैदानामध्ये आम्हाला एकच पुरुष दिसतोय, ती म्हणजे झाशीची राणी. खूप लढली ती. ती काय म्हणते, तिचा डायलॉग तुम्हाला माहिती असेल, मेरी झाशी नहीं दूंगी. आणि मरेपर्यंत तिनं स्वतःचं राज्य इंग्रजांना दिलं नाही. आणि अशा पद्धतीने याच्यामध्ये खूप वीर हुतात्मा झाले. अठराशे सत्तावन्नचं बंड जरी अयशस्वी झालं असलं तरी त्याच्या मागे खूप कारणं होती. कारण तिथे काय होतं की तिथे शिस्त नव्हती, एक नेतृत्व नव्हतं, सगळे राजे एकत्र आलेले नव्हते. हे जे बंड होतं ते फक्त उत्तरेत पसरलेलं होतं, दक्षिणेत ते बंड अजिबात पसरलेलं नव्हतं. आणि अशा अवस्थेत अठराशे सत्तावन्नचं बंड अयशस्वी झालं. आता त्याच्यामध्ये मुलं सुद्धा पाठीमागं नव्हती. तुम्हाला माहिती असेल बारा वर्षाचा शिरीष कुमार, बारा वर्षाचा शिरीष कुमार यानं सुद्धा या लढ्यामध्ये आपलं योगदान दिलं. बारा वर्षाचा शिरीष कुमार काय करत होता? त्याची जी शाळा होती तिथे तिरंगा फडकावलेला होता, परंतु इंग्रजांनी त्यांचा युनियन जॅक तिथे लावला आणि तिरंगा फेकून दिला. परंतु याला मान्य नव्हतं. त्यानं काय केलं, युनियन जॅक खाली फेकून दिला आणि तिरंगा तिथे लावण्याचा प्रयत्न करत असतानाच इंग्रजांनी त्याला गोळ्या घातल्या. तो आणि त्याचे चार मित्र जे होते ते इंग्रजांनी त्यांना मारून टाकलं. पाणी पाणी करत ही मुलं तडफडत होती, परंतु इंग्रजांना अजिबात दया नव्हती. पाणीही न पिता ही मुलं देशासाठी प्राणार्पण केलं त्यांनी. आज आपण त्यांना आठवूया, कारण फक्त तुमच्याच वयाची बारा वर्षाची ती मुलं होती, म्हणजे लहान मुलंही इथे मागे नव्हती. तर याच्यामध्ये मला एक गीत गावंसं वाटतं की लहान मुलं सुद्धा किती देशभक्तीची भावना होती. मला असं वाटतं तुमच्यामध्ये सुद्धा देशभक्तीची भावना आहे, कारण भारत देशामध्ये जन्माला येणाऱ्या मुलांना देशभक्ती शिकवावी लागत नाही, त्यांच्या रक्तामध्येच ती असते. तर हे सांगण्यासाठी मला एक गीत म्हणावंसं वाटतं. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांती का समृद्धि का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा मन मेरा तन, ए वतन ए वतन ए वतन. अशा पद्धतीची ही देशभक्तीची भावना आजही तुमच्यात आहे. फक्त तुम्हाला ती देशभक्तीची भावना जागृत करणं गरजेचं आहे, कारण इथे तुम्ही जन्माला आलात याचा अर्थ तुमच्यामध्ये ती देशभक्तीची भावना आहे. याच्यानंतर तुम्हाला माहिती असेल खूप वीरांनी आपले प्राण जे आहेत त्यागलेले आहेत. याच्यामध्ये खूप नावं सांगता येतील आपल्याला. याच्यामध्ये जे नाव आहे ते म्हणजे भगतसिंगांचं. भगतसिंग सुद्धा या लढ्यामध्ये त्यांनी खूप महत्त्वाचा वाटा आहे त्यांचा. आता भगतसिंगांचं कार्य काय आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. भगतसिंग आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतिकारी पद्धतीने लढा देत होते आणि मग त्यांनी काय केलं, एका बिलेचा बिलाचा निषेध म्हणून संसदेमध्ये बॉम्बस्फोट केला आणि मग इंग्रजांनी त्यांना पकडलं. आता इंग्रजांनी पकडल्यानंतर त्यांनी काय केलं, लाहोरच्या षडयंत्रामध्ये त्यांचं नाव घातलं आणि त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. आता ही फाशीची शिक्षा रद्द सुद्धा होऊ शकली असती. कशी? तर इंग्रजांनी असं सांगितलं की जर तुम्ही माफीनामा देणार असाल की आम्ही जे केलं ते चुकीचं केलं आणि मग आम्ही हे असं कृत्य पुन्हा करणार नाही, अशा पद्धतीचा माफीनामा जर देत असाल तर आम्ही तुमची फाशीची शिक्षा रद्द करतो. भगतसिंग काय म्हणाले असतील, ही जन्मभूमी आमची, हा भारत देश आमचा, आम्ही या देशाचे मालक आहोत, आम्ही या देशामध्ये आम्हाला नको ते कायदे तुम्ही करता आणि चुका आम्ही करतो, चुका तर तुम्ही करताय, माफी तर तुम्हाला मागायला हवी. आणि मग अशा पद्धतीचं उत्तर ऐकताच त्यांना अतिशय राग आला. त्यांच्या फाशीचा दिवस ठरवण्यात आला. आता देशामध्ये खूप आंदोलनं झाली, त्यांची फाशी रद्द करण्यासाठी लोकांनी खूप आंदोलनं केली, पण त्यांची फाशी रद्द झाली नाही. इंग्रजांना असं वाटलं की आता खूप मोठं आंदोलन होऊ शकतं, यांची फाशी आपल्याला रद्द करावी लागेल, म्हणून फाशीच्या बारा तास आधीच त्यांना फाशी देण्यात आली. आणि ही फाशी कशी देण्यात आली? तुरुंगामध्येच त्यांना फाशी देण्यात आली. त्यांची शवं बाहेरही नेता येत नव्हती. आणि मग अशा अवस्थेमध्ये तुरुंगाचा जो पाठीमागचा हिस्सा होता तो पाडण्यात आला. तिथून एक ट्रक आत नेण्यात आला. त्या ट्रकामध्ये खूप घाणेरड्या पद्धतीने त्यांची शवं टाकली गेली आणि तो ट्रक सतलज नदीच्या किनारी नेण्यात आला. तिथे त्यांची शवं अर्धवट जाळली. आणि हे सगळं बघत असताना जे आपले बाकीचे लोक होते ते रडत होते, कारण या लोकांनी काय केलेलं होतं, फक्त एका बिलाचा निषेध केलेला होता. एका बिलाचा निषेध म्हणून जर फाशी मिळत असेल तर या जगण्यात काय अर्थ आहे. आणि मग अशा पद्धतीनं लोकांनी, भगतसिंगांचं शेवटचं वाक्य असं होतं की मी जरी मेलो, एक भगतसिंग जरी मेला तरी हजारो भगतसिंग जन्माला येतील. आणि झालंही तसंच. जरी भगतसिंगांना वीरमरण आलं असलं तरी सुद्धा हजारो भगतसिंग जन्माला आले. आणि त्यानंतर आपला लढा जो होता तो अतिशय तीव्र झाला आणि काही वर्षातच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, हे तुम्हाला माहिती आहे. आता इथे जी फाशी मिळाली ती फक्त भगतसिंगांना नाही, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू तिघांना एकत्रित फाशी देण्यात आली. आता ही जी फाशी दिली तेव्हा त्यांना विचारलं होतं शेवटची इच्छा काय, तेव्हा त्यांनी काय सांगितलं असेल? आपण त्या ठिकाणी असतो तर आपली शेवटची इच्छा काय असते तुम्ही विचार करा. पण त्यांची शेवटची इच्छा काय होती की मला लेनिनचं एक पुस्तक वाचायचं आहे, मला लेनिनचं एक पुस्तक वाचायचं आहे. अजिबात घाबरले नव्हते. त्यांना माहिती होतं मला जर वीरमरण आले तर माझ्यासारखे हजारो शहीद, अ, भगतसिंग जन्माला येतील. आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीने हा लढा दिला, वीरमरण पत्करलं. याच्यानंतर आपल्याला नाव घेता येईल ते म्हणजे सुभाषचंद्र बोस यांचं. सुभाषचंद्र बोस तुम्हाला माहिती असतील. सुभाषचंद्रांनी एकोणीसाव्या वर्षी I C एसची परीक्षा उत्तीर्ण केलेली होती, जी जगातील अतिशय कठीण परीक्षा समजली जाते. पण त्यांनी नोकरी केली नाही, त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला. आणि मग तिथून जी त्यांची यात्रा सुरू झाली, त्यांना मान्य नव्हतं सत्याग्रह करणं. ते काय म्हणत होते, आपल्याला लढा जो आहे सशस्त्र लढा दिला पाहिजे, शस्त्राच्या साहाय्याने लढा दिला तरच इंग्रज आपल्या देशातून बाहेर जाऊ शकतात. आणि मग त्यांचं धोरण असं होतं, त्यावेळेला दुसरं महायुद्ध सुरू होतं. दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्लंडचे जे शत्रू आहेत त्यांना आपण मदत मागायची आणि मग आपल्या देशामध्ये लढा तीव्र करायचा असं त्यांनी ठरवलेलं होतं. आणि म्हणून आपल्याला मदत मागण्यासाठी म्हणून ते हिटलरकडे गेले. आता तुम्हाला माहिती असेल हिटलर हा यांचा शत्रू होता. आता जेव्हा हे मदत मागण्यासाठी गेले तेव्हा हिटलर एक पुस्तक वाचत होता, तो म्हणजे शिवाजी महाराजांची युद्धनीती. आता सुभाषचंद्रांनी सांगितलं आम्हाला तुमची मदत हवी आहे, तेव्हा हिटलर काय म्हटले असतील? हिटलर म्हटला की तुम्ही आम्हाला मदत मागता, ज्या देशामध्ये शिवाजी राजांसारखे राजे होऊन गेले, ज्यांची युद्धनीती मी वाचतो, मी अंमलात आणतो, त्या शिवाजी महाराजांच्या देशातला एक व्यक्ती माझ्याकडे येतो आणि मला मदत मागतो, हे मला खूप चुकीचं वाटतं. आणि तेव्हा हिटलरने एक कथा शि-, सुभाषचंद्रांना सांगितली. ती कथा अशी होती की शिवाजी महाराजांची युद्धनीती होती कशी, तुम्हाला माहिती असेल, गुरिल्ला युद्धनीती म्हणतात त्याला. एक कथा हिटलरनं सांगितली, ती कथा अशी होती की जेव्हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्यांचा राज्याभिषेक होऊ नये म्हणून औरंगजेबानं अतिशय प्रयत्न केले, पण तो झालाच. त्यांनी एका सेनापतीला पाठवलं होतं, त्याचं नाव होतं बहादूर खान. आता हा बहादूर खान कुठे थांबलेला होता, तर तो बहादूर गडावर थांबलेला होता. आणि मग तिथे त्याने त्याला स्वराज्याचा जो राज्याभिषेक होता तो तर थांबवता नाही आला, पण त्याने अतिशय पैसा, सोनं वगैरे असेल, घोडी वगैरे असतील तिथे जमा केलेली होती आणि ते जे सगळं आहे ते बहादूर गडावरती ठेवलेलं होतं. आता ही बातमी औरंगजेबाला त्याने पत्राद्वारे कळवली. आता ही बातमी औरंगजेबाला जितक्या वेगाने समजली तितक्याच वेगाने ही बातमी शिवाजी राजांना सुद्धा समजली, कारण शिवाजी राजांचं हेरखातं तुम्हाला माहिती आहे, बहिर्जी नाईक हेरखात्याचे प्रमुख होते. आणि ही बातमी जेव्हा शिवाजी महाराजांना समजली तेव्हा जे सेनापती आहेत हंबीरराव मोहिते त्यांना असं सांगण्यात आलं की हे सगळं घेऊन यायचं आहे. आता इतका सैन्यफाटा आपल्याकडे नव्हता, आपल्याकडे सैन्यफाटा फक्त सात हजाराचा होता आणि त्यांचं सैन्य होतं पस्तीस हजाराचं. आता पस्तीस हजार सैन्याला सात हजार सैन्य कसं काय पुरून उरेल? मग हंबीरराव मोहित्यांनी काय ठरवलं, आपण सैन्याचे दोन भाग करायचे, एक भाग असेल पाच हजाराचा, एक भाग असेल दोन हजाराचा. आता बघा युद्धनीती काय आहे. पाच हजार सैन्यांनी काय करायचं, तर बहादूरगडावर चालून जायचं आणि दोन हजार सैन्य हंबीररावांनी स्वतःजवळ ठेवले. आता हे पाच हजार सैन्य बहादूरगडाच्या दिशेने चालू लागलं. हे सैन्य जसं जसं बहादूरगडाच्या जवळ जाऊ लागलं तसं तसं औरंगजेबाच्या एका हेराने बघितलं आणि त्या बहादूर खानाला सांगितलं, हुजूर वो आए हैं. कौन आए हैं? मराठे आए हैं. मराठे आए हैं, वो तो दिन में नहीं आते, वो तो रात में आते हैं. नाही आलेत मराठे, आता दिवसा आलेत म्हणजे खूपच आले असणार असं त्याला वाटलं आणि त्याने पस्तीस हजाराचं जे सैन्य होतं ते सगळं खाली उतरवलं आणि या पाच हजार मराठ्यांच्या पाठीमागे लागले. आता जसे जसे हे जवळ येऊ लागले तसे तसे मराठे घोषणा देऊ लागले. तुम्हाला माहिती आहे ती घोषणा काय, हर हर महादेवची घोषणा आहे. आणि दोघांनी तलवारी भिडणार एवढ्यात यांनी काय घेतलं, माघार घेतली आणि माघारी पळू लागले. आता हे जसे जसे पुढे पळतील तसं तसं पाठीमागं औरंगजेबाचं सैन्य पळत होतं. दोन ते तीन मैल अंतरावरती गेल्यानंतर याला असं वाटलं की आपण जिंकलो आणि मग तो जीतम जीतम करत माघारी फिरू लागला. तेव्हा या सैन्याने काय केलं, पुन्हा माघार घेतली, पुन्हा माघारी आले, पुन्हा लढायला सुरुवात करणार एवढ्यात पुन्हा पाठीमागं पळाले. असं दोन तीन वेळा हे झालं आणि मग शेवटी बहादूर खान जो होता तो खूप चिडला आणि अशा अवस्थेमध्ये त्याने काय केलं की असं म्हटलं की आता जिथपर्यंत जातील तिथपर्यंत पाठीमागं जायचं आणि त्यांचा पराभव करायचा. आता हे आठ नऊ मैल पुढे गेले, पाठीमागे हे धावतायत. अशा पद्धतीनं हे अहमदनगर जिल्ह्यातून पुणे जिल्ह्यामध्ये आले.
आता शेवटी हे कुठे लुप्त झाले हे त्यालाच कळेना, कारण सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फक्त तिघच फिरू शकतात, ते म्हणजे वारा, वाघ आणि मराठे. आणि मग अशा पद्धतीने ते कुठं लुप्त झाले त्याला समजलंच नाही. तो माघारी फिरला, त्याला असं वाटलं आपण जिंकलो आणि माघारी निघाला. आता माघारी निघताना त्याचा एक हेर धावत आला. आता हेर एवढ्या पाठीमागे का धावत आला असेल? त्यानं असं सांगितलं, काय सांगितलं त्यांनी की हुजूर वो आए थे, कौन आए थे? मराठे आए थे. तो इधर कौन थे? हम किसके पीछे थे? हम भी मराठों के पीछे थे. मग त्याच्या लक्षात आलं की इकडे पाच हजार सैन्यानं आपल्याला खेळवलं आणि बाकीच्या दोन हजार सैन्यानं गडावरती जी काही मालमत्ता होती, जसं सोनं असेल किंवा पैसा असेल, घोडी असतील, ते सगळे घेऊन गेले. अशा प्रकारची युद्धनीती. आणि हे पुस्तक हिटलर वाचत होता. ही कथा हिटलरनं सुभाषचंद्रांना सांगितली आणि मग सुभाषचंद्रांनी ठरवलं की आपण काहीही करायचं आणि या युद्धामध्ये भाग घ्यायचा. आणि मग त्यांनी स्वतःची एक सेना उभारली. त्या सेनेचं नाव होतं आझाद हिंद सेना. तुम्हाला माहिती असेल, आझाद हिंद सेनेने मग पुन्हा आक्रमण केलं आणि मग हे आक्रमण केल्यानंतर भारताचा खूप भाग कॅप्चर केला, परंतु इथे त्यांना अपयश आलं, कारण एकोणीसशे पंचेचाळीसला सुभाषचंद्रांचं अपघाती निधन झालं. अशा पद्धतीनं सुभाषचंद्रांचं योगदान सुद्धा खूप मोलाचं आहे. तुम्हाला माहिती असेल याच्यामध्ये लोकमान्य टिळक आहेत, त्याच्यानंतर महात्मा गांधी आहेत. महात्मा गांधीजींचं योगदान सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. असहकार चळवळ असेल, खूप सगळ्या चळवळी गांधीजींनी सुरू केल्या. तर पुन्हा अशा पद्धतीने आपला देश जो आहे एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. याच्यामध्ये खूप लोकांनी प्राणाच्या आहुती दिल्या, तर हे तुम्हाला माहिती आहे. आणि मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आपली आव्हानं कमी नाहीत. गरिबी होती आपल्या देशामध्ये, अशिक्षित लोक होती, तर या पद्धतीची आव्हानं आपल्या देशामध्ये होती. देशाची फाळणी झालेली होती, तुम्हाला माहिती असेल. देशाची फाळणी होऊन दोन राष्ट्र तयार झाली, एक म्हणजे भारत, दुसरं म्हणजे पाकिस्तान. आणि जेव्हा फाळणी झाली तेव्हा पंधरा लाख लोक तिथे मृत्युमुखी पडले. आणि मग ही सगळी आव्हानं पेलत भारत देश पुढे चाललेला आहे. बघा, याच्यामध्ये चार ते पाच युद्ध झाली, भारत आणि पाकिस्तान, चार ते पाच युद्ध झाली. आता शेवटचं युद्ध तुम्हाला माहिती असेल, दोन हजार पंचवीस पहलगाम हल्ला. तिथे काय केलं की धर्म विचारून मारण्यात आलं, धर्म विचारून मारण्यात आलं. तर अशा पद्धतीची युद्ध करत करत देश आज देशाची इकॉनॉमी जी आहे ती चौथ्या स्थानावरती आहे. देशानं खूप विकास केलेला आहे. आजही आपला लढा चालू आहे. गरिबी असेल, अशिक्षितता असेल, खूप सगळ्या गोष्टी असतील, याच्याशी आपला लढा चालूच आहे. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही उद्याचे नागरिक आहात, तर तुम्हाला हा इतिहास जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण हे जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे ते सहजासहजी मिळालेलं नाही. अनेक लोकांच्या प्राणाच्या आहुती या यज्ञकुंडामध्ये गेलेल्या आहेत, ते रक्त या मातीमध्ये मिसळलेलं आहे आणि म्हणून आपण त्याची जाणीव ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि शेवटी मी एवढंच म्हणेन की जेव्हा हे लोक मृत्युमुखी पडले तेव्हा त्यांची शेवटची इच्छा काय असेल, काय असेल शेवटची इच्छा? तर त्यांची शेवटची इच्छा ही होती, कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. त्यांची शेवटची इच्छा एवढीच होती की आम्ही जे करायचं ते आम्ही केलं, आता आम्ही देश तुमच्या स्वाधीन करत आहोत, तुम्ही या देशाचं रक्षण करायचं आहे आणि म्हणून तुम्हाला इतिहासाबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. एवढे शब्द बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय भारत.